Good morning friends, welcome to the new vlog.
Naveen blog मध्ये स्वागत आहे. आज सॅटरडे आहे. सॅटरडे असल्यामुळे मी let जाते ऑफिसला आणि त्यासाठी पहिला भाव्याचा प्रिपेअर केला नाश्ता, आता हर्षचा नाश्ता प्रिपेअर करते, नंतर मग मी माझा करणार, ऑफिसला जाणार आणि लवकर येणार. आणि मी नाश्त्यामध्ये उपमा बनवते, ते पण एवढी घामाघूम होऊन
<laughs>
गाडा बनवते.
Time for breakfast friends. भाव्याचा पण शिरा रेडी आहे, आपला पण उपमा रेडी आहे. पूजा काय खात सकाळ सकाळचं खात नाही, तर ती डब्बा घेऊन बसली त्या बाजूला, तिचा चहा पण आहे. काय सवय आहे रे, सकाळी खात का नाही तू?
माहिती.
चांगलं असतं ना शरीरासाठी.
तेव्हा बेस्ट होते दुधासारखं.
नाही पाडणार बेटा, मी भरवतो ना तुला, थांब जरा. आता हे स्वतःच्या हाताने तिला खायचंय म्हणून रडायला लागले, सगळं सांडून टाकणार बाळा तू. तर जोपर्यंत भाव्या रडतीये तोपर्यंत आपण एक टेस्ट करून बघू उपमा. छान बनला पूजा. Thank you thank you.
हा.
आपण पटपट दरवाजा लावून पूजाला सोडायला चाललोय ऑफिसला. कुठे गेली मम्मा? मम्मा कुठे गेली? शिट, ती गेली पण वाटतं. लय पटपट पटपट चालत गेले. हे आतमध्ये जायला फाट. आता पूजा गेले लांबपर्यंत, दिसतंय पिंक टॉप.
तुला फोन करते.
फोन मी घरीच ठेवून आलो बघा,
का?
असं सोडायला आलो.
मग हिला का माझ्याकडे देतोय?
चल ना असं का पटपट पटपट गेली आज चालत एवढा.
बाराच्या अगोदर प्रेझेंट लावायचे, दहा मिनिटच आहे.
Bye bye. Just असं आपण पूजाला सोडायला आलो होतो friends, just for a change. खूप दिवस आलो नव्हतो म्हणून त्याच बहाने सकाळी सकाळी थोडासा आता खाली वॉक करू आणि नंतर मग घरी जाऊ. आजचा आपला टास्क हा आहे की आपण आज कार्पेंटर बोलवणार आहे अर्बन कंपनीवरून, प्लस सिल्वर प्ले बटन बसवून घ्यायचं भिंतीवरती प्रॉपरली, आणि एक दोन काही अजून छोटे मोठे गोष्टी बसवून घ्यायच्या त्यांच्याकडून. आणि त्यात चांगली गोष्ट आहे की आज पूजा पण लवकर येणार आहे ऑफिसवरून, तर आज मग छानपैकी टाइम स्पेंड करू आणि संध्याकाळी बघू कुठेतरी टाइमपाससाठी मूवीला जाऊ किंवा बाहेर कुठेतरी फिरायला तरी जाऊ.
काय दादा, भाऊ कसं तुझे बघतो मी.
बाय. Thanks. तुमचं नाव?
रोहन असते.
Thanks Rohan.
मी जेवढे माझ्या फोटो लाईक ना तेवढे त्या कमेंटला लाईक आले. त्या ताईचे व्हिडिओ टाकले ना बालिका विद्या मंदिर, हो बघितलं मी.
हा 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 हा
घाईमध्ये होतो, मी आवाज नाही दिला, मग तुला आवाज दिला, म्हटलं तू येशील ना परत इथं, म्हटलं आवाज देऊया.
अच्छा चालेल चल, thanks thanks thanks.
ठीक आहे ठीक आहे, चांगले असतात, आवडतात.
खाली वॉक करायचं की जायचं बेटा तुला? वॉक करायचं. काय झालं त्या दिवशी एकच दिवस पाऊस पडला, त्यानंतर पावसाचं नामो निशाण नाही. तसं एक दिवस पाऊस पडून जातो ना, मग नंतरच्या दिवशी लय गरमी घेऊन येतो तो. पण आपल्या ट्रॅक वरती आलो या रोडवरती, तर थोडासा टाइमपास करू आणि मग घरी जाऊ. प्रॉपर साडेतीन वाजता आले फ्रेंड्स, आणि पूजा आत्ताच घरी आले. जस्ट त्यांनी कॉल केला होता मला, दरवाजा उघड.
कारण की भाव्या झोपली. काय जेवली का?
भूक ना.
तर फ्रेंड्स, वेळ झाली दुपारच्या जेवणाची. थोडाफार आपण आराम वगैरे करून आता जेवायला बसलोय. Butter chicken, chicken fried rice आणि बटर रोटी पूजासाठी, साधी रोटी माझ्यासाठी. सहा वाजत आलेत. सात वाजता आपण अर्बन कंपनीवरून अर्बन कार्पेंटर बुक केलाय. ते येण्याच्या अगोदर आपल्याला ते सामान घेऊन यायचं. मगाशी आपल्याला कार्पेंटरचा त्या कॉल पण येऊन गेला. ते बोलले की मी सातच्या अगोदरच येऊ का? मी म्हटलं नको ब्रो, आपण त्या अजून गोष्ट आणलीच नाही जी आपल्याला फिक्स करायची आहे. तर थोडा टाइम द्या, प्रॉपर सात वाजता द्या. तर एक तास आहे आपल्याकडे, आता पटपट जायचं दुकानात आणि ती शॉपिंग करून यायची आहे. पोचलो आपण शॉपच्या बाहेर फ्रेंड्स यार. आता हे ब्राऊन मध्ये बघितलं होतं ना आपण? हा, ते पण आहे.
सेमच आहे ना, सेम आहे ना, ते बडा है.
ते बघा. हा कलर आपल्या कदाचित तो तो लाईट कलर भिंतीला सूट पण होईल पूजा. मला नाही वाटत आपली त्या तेलाची बॉटल बसेल.
हे वरती तेलाची बॉटल वगैरे असतात. हे ना असं आहे, त्याच्यामध्ये ते खाली अडकवू शकतो काही.
हा,
वो दे दे
लाईट वाला कलर वाला दे. आणि अजून ते पण बघ.
घ्यावं लागेल. बा कुठे माहितीये का, बा ते बाथरूमच्या इथे माहितीये, बाथरूमच्या इथे बेसिनच्या इथे ना ते साबण ठेवायला नाहीये तिथे एक तो नल के यहाँ पे लगाना है.
लागेल लागेल लागेल. हा हा
नल करने लगाना है वाले
होल्डर के जैसा चाहिए लाइक और
मतलब वो जो अ, हम लोग बर्तन घिसते हैं ना, तो बर्तन घिसने का साबुन और
हैंड वॉश, सोप और ये सब.
साबुन नहीं रहे.
हैंड वॉश वो सब रखने के लिए वो लगाते हैं ना,
ऐसा चलेगा कि
तो बहुत बड़ा नहीं है.
इसमें छोटा है ना, ये छोटा है.
हा, हे पण चालेल ना.
चालेल, मी तुला तेच तर बोलतो, हे बसेल याच्यात.
हे लय मोठं होणार, हे परफेक्ट आहे.
ये छोटा है.
तो फोटो दाखव ना म्हणजे कळेल.
अपने पास हैंगर हैंगर नहीं ऐसा खोलने का, फिर उसके ऊपर अ, कपड़े सुखाने डाल सकते हैं. ठीक है सारा तो वाला हँगर आपण ह्याच्यासाठीच बघतोय फ्रेंड्स, कारण की भाव्याचे जे आता आपण कपडे आता आपण त्या रिंगवरती अडकवतोय, ते रिंग मध्येच आहे ते म्हणजे घराच्या मधोमध. आणि ते थोडंसं आपण आता शिफ्ट करायचा प्लॅन करतोय, त्यासाठी तो वाला हँगर घेतोय, ताकी मग प्रॉपरली एका ठिकाणी कपडे गरज नसेल तर ते फोल्ड करून आत फोल्ड करून हे करून टाकू. हार्डवेअर चालेल मग आता इथे नाही तर हार्डवेअर मध्येच बघू. काय बघतोय अजून?
नाहीये, ते हार्डवेअरच्या दुकानात भेटेल.
हो भाव्या बघ
ये चार सौ रुपये ना?
दो छह सौ
कम करो ना इसका भैया.
हम क्या ना दो सौ पच्चीस है आपको दो सौ दो सौ
दो सौ में दे दो ना, पच्चीस क्यों ले रहे हो?
छह सौ और क्या?
अजून बघ.
दे सहाशे कॅश दे.
दोन गोष्टी इथून घेतल्या, आता बाकीचं आपण हार्डवेअर मध्ये चेक करू. नको ना फ्रीजच्या खाली काय नको. चल चल महाशय ना, अरे ते फ्रीज नाहीये तसं त्याच्यासाठी बनलेला.
कोणता महाशयाने तुला सांगितलं ना, गॉड नोज.
तर
ए चला बाय बाय, मी जाते.
ह्याची स्टोरी फ्रेंड छोटीशी. हे आपल्याला आता किती कितीला सांगत होते हे वाला, आणि गेल्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल ह्याचे चारशे रुपये बोललेले, ते आता प्राइस टॅग दाखवतात ते.
पाचशे दहा चारशे मी बोलली लगेच चारशे.
भाव्याला सोडायला एक दुसरी छोटीशी दीदी आली.
Thank you, thank you. Bye bye कर, बाय बाय कर तिला.
हा का, thank you दीदी. चला चला चला, बसलात का? आता एक दोन तीन लाईनी तीन तीन दुकान आहेत, ह्याच्यात चेक करू भेटतंय का. आणि यार इथे सगळ्या लेडीज उभे आहेत, तू जा ना मध्ये, मी कुठं घुसू यार.
तिला बघ.
है
लिया हुआ रिप्लेसमेंट कैसे करेंगे वो?
क्या हुआ है?
मैंने लिया था, मिक्सी लिया था मैंने, तो हो गया हो गया नहीं अभी
क्या लिया था? ले लो थोड़ा थोड़ा. दुकान ही क्लोज हो गया, एक महीना हो गया, एक महीना डेढ़ महीना हो गया.
तो कैसा है आपके पास?
उनके पास तो वो भी बड़े वो स्टैंड आते हैं कपड़े का, वो सब है.
स्टैंड है ना, ऐसे दीवार पर लटकाने वाला.
दीवार को लगाने का तो फिर पट्टे ही है वो कपड़े.
या दुकानांमध्ये पण नाही असं वाटलं होतं इथे भेटेल ते अँगर. एक शॉप दिसले फ्रेंड्स आपल्याला हार्डवेअरचा, एकदा इथे कन्फर्म करू आहे का. तिथे पण नाहीये. नाही रे,
तिथे जाऊन विचार.
अजून एक दुसरं दिसलं होतं, तिथे पण विचारून.
नहीं भाई, ये बता सर, सर एक मिनट बता, देख ला भाई, स्टैंड है कपड़े का, आपको मंगा के देंगे चलेगा कि अभी खड़े खड़े
नहीं अभी चाहिए था वो फिट करने का था, फिर भी कितना टाइम लगेगा?
अपने एक, एक मिनट रुको, मिल सकता है बट you wait.
Time लगेगा.
हाँ मंडे मंडे को सौ सौ टक्का देंगे सर.
अच्छा
मंडे का काम हुई ना, पण निवडणूक आहे मंगळवार बोल. अरे बैठ के निवडणूक के बाद बोलेंगे तो ऐसा
अच्छा, आता भेटणार ठीक नाही, चलेगा, thank you.
Okay.
तर आता सध्या अवेलेबल नाही आहे, तिकडे पण नाही आहे.
जाऊ दे, ते ऑनलाईनच मागवावं.
डीमार्टमध्ये जायचं आहे का?
डीमार्टमध्ये नाही भेटणार हा. डीमार्टमध्ये प्रकार आहेच नाही, तो वालाच प्रकार आहे डीमार्टमध्ये.
ठीक आहे चल.
ऑनलाईन मागवून मग नंतर फिटिंग करायला बोलवावं लागेल.
काश हे ऑर्डर केलं पाहिजे होतं पहिलाच, है ना.
मी करणार होते पण म्हटलं नको.
हे इथं उभं उभ्या उभ्या त्या दुकानात विचार ना, बाजूला पण आहे.
शे हर्ष मी नाही यार, नाही त्यांच्याकडे भेटणार असलं.
जा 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 जा,
छो मोठ्या दुकानात नाही तर छोट्या दुकानात भेटणं इम्पॉसिबल.
एकदा इथे चेक करू या दुकानामध्ये भेटेल का. इथे पण नाही भेटलं, हे पण तेच बोलतात ते हार्डवेअरच्या दुकानात भेटेल. कोणत्याच हार्डवेअरच्या पण शॉपमध्ये नाही भेटत आहे. काय वाटतं?
नाही आहे ना
नाही आहे. अजून एक स्टोअर बघितलं, इथे पण नाही आहे. तर आता आपण घरी गेलो पाहिजे.
घरी घरी.
ठीक आहे, आता ते अँगर आता ऑनलाईन ऑर्डर करू आणि परत मग नंतरला परत बुकिंग करून नंतरला फिट करू. काल पण आपण आलो होतो फ्रेंड्स बेडशीट बघायला, बट काल बेडशीटवाले नव्हते तर काल असंच गेलेलो. आज आपण पूर्ण मार्केट फिरलो, स्टेशन पण, इथे पण, पण आपल्याला तो अँगर भेटला नाही. काय म्हणतो होतं पहिला पण बोललो, अशी कोणती गोष्ट आहेच नाही जी आपण डिसाईड केली घ्यायला जाऊ आणि ती एका दिवसातच भेटली लगेच आपल्याला. कोणतीही गोष्ट ऍटलीस्ट दोन तीन दिवस तरी थांबावं लागतंच आपल्याला, नंतरच ती भेटते. आज जा तिच्याकडे जा डायरेक्ट, तिथून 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 त्या बाजूनी जा फिरून. मुद्दामून करते बा. जोपर्यंत पूजा बघते बेडशीट, आपण जस्ट काही एका दोन कोल्ड्रिंक आणि काय ग्रॅब करू.
हाय हाय हाय, thanks thanks.
मी नेहमी बघते तुला. मी मी इथेच राहते ना जोगेश्वरी, तर मला असं होतं तू कधीतरी भेटशील म्हणून.
हो भेटले का? पोमोग्रॅनेट का नाही आहे? चल बाय बाय. तर फ्रेंड्स, माझा आणि रिअल ज्यूसचा आपण जस्ट पोमोग्रॅनेटचा फ्लेवर ट्राय करायचा आहे म्हणून हा घेतला.
किती वेळ आहे?
हा अरे किती आहेत घरी?
बाबाला बॉल घ्यायचा. एक खोटा खोटा, एक खोटा खोटा तिथे समोर.
अच्छा हा, चल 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 चल. वेदर इतका छान दिसतो ना फ्रेंड्स, म्हणजे संध्याकाळचे पावणे सात होतात ते. याच टाइमला अगोदर खूप अंधार व्हायचा, बट या टायमाला उजेड दिसतो आपल्याला. सात वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहेत आणि आपण आता पोहोचलोय घरी बरोबर एक तासाने. पूजा थोडा वेळ आराम करेल, भाव्या पण थोडा वेळ आराम करेल आणि मी देखील आता थोडासा दहा पंधरा मिनिटं रेस्ट करतो. लय गरम होतंय, काय सांगू आज तर सकाळपासून असं वाटतं चेंबरमध्ये टाकलं एखाद्या. आता थोडंसं अंगावर थंड पाणी घेऊ,
अरे किती वेळा
वाटलेलं गरम होतंय, काय करणार पूजा.
अरे पूर्ण टाकी त्याच्यातच संपवली आहे.
आता येईल ना साडेआठला पाणी परत, तू पण चल पायरेदार. <laughs> मग मी करतो तर गपचूप करू दे. रिअल ज्यूस पिऊया आणलेला पोमोग्रॅनेटचा, एक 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 कप ट्राय करू, बघू कसा लागतोय ते. तुझ्यासाठी.
थंड नाहीये जास्त, पटकन ठेव थंड करायला.
अरे हे थांब बेटा थांब, भागासाठी. आवडला? कसं आहे डाळिंबचा फ्लेवर?
कडू आहे बघितलं.
ऍक्च्युली थोडंसं थोडंसं कडू लागतंय, पण असं वाटतं आपण डाळिंबच खातोय.
बेसिन मध्ये ठेव.
व्हेरी गुड व्हेरी गुड बेटा, शाबाश शाबाश, खूप छान काम करते बाबा.
उभं राहिलं ना तर भाव्यासारखं पाडणार.
इथे वरती होतो तर इथे कुठे आपण आता प्लेस करतोय फ्रेंड सिल्वर प्ले बटन. हे ही कुठून घेतलं रे? होय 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 होय, कानात इयरबड्स टाका अजून तिथं कुठं कानावर आहे,
ए कानात मी कधी वापरलं बघितलं इयरबड्स.
मग ते कुठं बघायचं ते. फायनली फ्रेम बसवून झाली फ्रेंड्स एकदाची. आता
हर्ष तिथे आहे ना दोन खिडकी.
काय रे बॅगसाठी बॅगसाठी आपण तिथं हुक लावला पाहिजे.
हा विचारूया ना, असेल ना.
झालं. इथे पण दोन दिवस आपण एक्स्ट्रा खिळे नील नील करून घेतले, कारण की जर अशी काही बॅग आहे पूजाच्या ऑफिसची किंवा कोणती पण दुसरी बॅग आहे तर ती इथे लटकवण्यासाठी, कारण की इकडे आपण जास्त करून आता मोकळंच ठेवायला विचार करतो दरवाजाच्या पाठी. तर इथे दोन खिळे, तो एक बॉक्स वर प्ले बटन आपला इथे एक फिक्स केला आणि इथे किचनमध्ये हँडवॉश वगैरे साबण वगैरे ठेवायला ते एक रॅक. चार गोष्टी. आणि ब्ल हे हे चेंज करायचं होतं, बट आता ह्याला दुसरीकडे लावायला प्रॉपर अशी जागा नाही म्हणून हे इथेच ठेवूया. Thanks thanks. झालं आता. आणि तेलाची वाटली की आडवी ठेवायची.
अरे नाही, मी तिथे तर हे करत होते ना, ही सारखी खेळत होती तिथे उभं कर.
हे बघू, अरे तू काय करते रे मध्ये मध्ये सारखा, कशाला मम्मा डॅडाचं काम वाढवते रे. पण का बेटा बंद. शाबाश, व्हेरी गुड व्हेरी गुड. आता लक्षात आलं ते ट्यूबलाईटचं पण बसवून घ्यायचं ते, तसं माझ्या पण लक्षात नाही राहिलं. इथे पण नाही दिसत आहेत लांब लांब, आणि या साईडला पण नाही दिसत आहेत. I think ते गेले. शेट, ते ट्यूबलाईट बसवून घ्यायची होती आपल्याला एक.
फोन नंबर पण गुगल पे वगैरे काहीतरी बोलवते, नंबर तुझा मागितला.
त्यांनी नंबर मागितलेला बट बघ नाही, अर्बन कॅब मध्ये पण नंबर नाही, गुगल पे वरती पण नंबर नाही आला त्यांचा, बघितलं मी. ती वायर छोटी पडतीये म्हणून आपण या ट्यूबलाईटला या ब्रॅकेटच्या वर ठेवलंय, म्हणून ही एकदा दोनदा अशी खाली सरकली वरून, पण ती वायरच्या मुळे लटकून राहिली. आपल्याला हे ब्रॅकेट वर घ्यायचे होते जस्ट, पण ते आपल्या ध्यानात नाही राहिलं म्हणून आता ते परत लांबणीवर.
हेलो, कुछ नहीं, और वो ट्यूबलाइट गिर गई थी ना, उसका करना था फिटिंग. ठीक है, अभी गए होगे तो ठीक है, चलेगा. हाँ ठीक है, जस्ट आप नीचे चले गए और वो याद आ गया, उससे पहले भूल ही गए थे हम. ठीक है, चलेगा.
मम्मानी भरून टाकलंय बेटासाठी शिरा, पातळ बनवलं या टायमाला.
थोडस केळं पण टाकलं त्याच्यात.
आपण जस्ट मूवी बघत होतो फ्रेंड्स. तुझ्या मूवीचं नाव काय?
सजनी शिंदे का व्हायरल व्हिडिओ.
सजनी शिंदे का व्हायरल व्हिडिओ. मूवी इतका मस्त आहे. कशावरती? नेटफ्लिक्सवर आहे. खूप भारी मूवी आहे फ्रेंड्स, खरं. मराठी आणि हिंदी मिक्स आहे, मराठीच आहे पण हिंदी थोडंसं मिक्स आहे, बघण्यासारखं आहे. बट काय करायचं बेटा तसं नको रे
तर झोपताना तिला ना ते काय ते छंदच लागलाय.
काय तरी, हा नको दे बेटा.
लिपस्टिक लावले बाबाने. तुझी लिपस्टिक दाखव.
<laughs> आज आपण गेलो होतो सकाळी पूजाला ऑफिसला सोडायला, त्यानंतर आपला दिवसाचा टास्क होता, त्यासाठी जे जे लागणार होतं ते काय करायला, ते अँगर वगैरे ते रॅक आपण जे पण इथे मा- दुकानात जाऊन घेऊन आलो. आणि त्याच्यानंतरला आपण अर्बन कंपनीवरून आपण जे कार्पेंटर बुक केलं होतं ते आले घरी, त्यांनी करून दिलं आपले दुसरेही कामं वगैरे सगळे, आणि झालं आपलं असं. एकदाच आपल्याला जो छोटासा जो पाहिजे होता एक सेटअप टाईप आपल्याला एक गोष्ट स्टोरी टेलिंगसाठी, ती झाली आहे तयार. आता त्याच्यामध्ये अजून इम्प्रुव्हमेंट करत राहू. तर असा काही होता फ्रेंड्स आजचा दिवस. होप सो तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग देखील.
तरी एक गोष्ट राहिली, ट्यूबलाईटचं ते लावायचं होतं ते राहूनच गेलं.
तर नंतर लक्षात आलं, पण ते गेले होते म्हणून मग रिटर्न त्यांना फोर्स नाही करावं असं वाटलं की या आणि प्लीज लावून द्या करून.
हो. नाही आले असते ते, त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं ना.
तर काय ना काहीतरी तरी वाटत होतं, काहीतरी राहिलंय, काहीतरी राहिलंय, तेव्हाच वाटत होतं, पण आठवत नव्हतं. ते नंतर आठवतं. तरी अजून खूप सारे चेंजेस, तरी खूप सारे चेंजेस केले. खूप लोक बोलायचे की किती पसारा आहे, किती पसारा आहे, पण ते ऑर्गनाईज करण्यासाठी व्यवस्थित हेच नव्हतं ना, प्रॉपर असा वेच नव्हता.
जागाच म्हणजे कोणती जागा. आणि
हा, आता कसं थोडंसं प्रॉपर केलंय, इकडे जागा मोकळी, तिकडे जागा मोकळी, नको त्या गोष्टी ऑलमोस्ट. आणि कारण का भाव्याच्या खूप गोष्टी होत्या, खूप साऱ्या गोष्टी काढल्यानंतर आता खूप जागा मोकळी झाली. तरी आता खूप आहेत खेळणी आहेत भाव्याची, ती तेवढी आता काढायची आहेत, अजून जागा मोकळी होईल.
इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
गोलूला पण सांग बाय करायला, गोलूला पण सांग बाय करायला.
हो, thank you so much for watching friends, take care, bye bye.
हाय पण बोल ना, hi hi. आणि भाव्या बोल, भाव्या बोल.
एकदा दोनदा बोलली आहे ती.
ती भाव्या बोलते, डॅडी बोलते, डॅडा बोलते, हर्ष बोलते, मम्मा बोलते, हाय बोलते, बाय बोलते, गुड्डीला गुड्डू बोलते, बोलते.
पूजाला पण पजा बोलते, पजा. पण ते सगळं असं आहे की एकदम रेअरली, एकदम रेअरली.
मन असेल तर बोलायचं, मन असेल.
पण जेव्हा बोलते ना ऐकायला लय भारी वाटतं फ्रेंड्स.
हे असं नुसतं चालू असतं. ते तिला असं वाटतं की काय करू आणि काय नको, हिला कसा त्रास देऊ.
पूर्ण सोडून देते स्वतःला ती. चावली चाव ना बुग्गू,
आता पण खोटं वाटत नसेल तर हे बघा, ही चावली आहे ती मला.
चावली चावली चावली. भेटू उद्या नवीन vlog.
आणि तिचा असं आहे ना की काही होऊ दे, राग येऊन माझ्यावरच काढायचा.
Thank you so much for watching friends, take care, bye bye.
Bye bye. तू कर ना मग बाय.
आणि आज आणि आज युकेलेलेचं आपल्याला काहीच नाही करता आलं. दुपार दुपारी, सकाळी, संध्याकाळी थोडं थोडं बिझी चालू होतं, थोडं आवरणं वगैरे काय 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 गोष्टी चालू होत्या. तर उद्या थोडंसं प्रॅक्टिस करू.
काय?
मगाशी आपण बोललो फ्रेंड्स की कोणतीही गोष्ट आपण पहिल्यांदा घ्यायला गेलो ती भेटते असं नाही होत. काही गोष्ट करायला गेलो तर मध्ये मध्ये प्रॉब्लेम्स येत राहतात.
चल.
त्याच गोष्टीशी रिलेटेड आजचं सॉन्ग ऑफ the day, जिंदगी की यही रीत है, यही जीत है. फ्रेंड्स, असं काय आहे आपला सेटअप जो मी इतक्या दोन तीन दिवस झालं त्याला पाठी लागलोय. अजून येत राहतील एक दोन गोष्टी, इथे ॲड होतील, इथे ॲड होतील, काही झालं तर, पण हळूहळू करू. आता सुरुवात तरी करू पहिला जे करायचं ते. डिसेंट वाटतोय का किंवा अजून काय ह्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट पाहिजे किंवा नाही बरोबर वाटत आहे, तरी पण प्लीज कमेंट सेक्शनमध्ये प्लीज कळवा, जाणून घ्यायला नक्की आवडेल.